पुढली पुकारून ठेवा.
विशाखा निंबाळकर गणेगाव मॅट जवळ या. विशाखा निंबाळकर बाळा या लवकर. छाया खेडकर मॅट जवळ या. बस बस बस. हा शेवटची नाही हो एकच. वा काय चुरास, वा रे वा, अभिमान वाटतो. वा आहेत ना जोडी जोडी. वा सरपंच ताई, सरपंच ताई आल्या सगळ्या आपल्या स ग्रामपंचायत सदस्यांना घेऊन या ठिकाणी. आणि समीक्षिताई फराटे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्या, हे घडवायचंय आपल्याला मन, मेंदू आणि मनगट, शारीरिक आणि बौद्धिक याची जडण घडण. म्हणून बलशाली भारत हो विश्वात शोभून राहो. समाजाचं प्रबळ नेतृत्व केलं ते बलवंतानं केलं. बलवान होते म्हणून हे स्वराज्य मिळालं. बलवान होते, मर्द मावळे होते म्हणून हे स्वातंत्र्य मिळालं. अनेक संकट या भूमीवरती आली, संकटानं खचला नाही, डगमगला नाही. हा शिवरायांचा महाराष्ट्र, वारकऱ्यांचा, धारकऱ्यांचा, शिवरायांचा महाराष्ट्र शौर्याचं वरदान, ज्ञानोबा तुकोबांचं अखंड भक्ती स्थान आहे. भक्ती आणि शक्ती. हा आणि चितपटीनच पहा ना कशा आहेत दोन्ही, अतिशय चांगले लढल्या. कोण जिंकलं कोण हारलं याच्याशी मतलब नाही. नाही, डोकं बाहेर होतं त्यामुळं पंचांचा निर्णय अंतिम. वा, झोनच्या बाहेर डोकं असल्यामुळं बायफाल दिलेलं नाही. ओ बाप रे बाप, म्हणून काही घडू शकतं, खेळ आहे. तिकडे पहा, त्या गॅलरीमधून एक माई माऊली आवाज देत आहेत, त्या बाजूला बघा महिला बसलेल्या आहेत गॅलरीत, आहेत ना आजी? आजीच ना? हा आजी तिथून सांगते लढ व्यवस्थित. हा त्या आजीसाठी जरा मंडळी टाळ्या वाजवावं जरा. हा आहे ना, म्हणून धन्य ती आमची माय माऊली. वा ओ वा रे ढाक, ओ वा बच गया. वा काही घडू शकत.
काही घडू शकतं. सात चार, लाल सात निळा चार. एक एक गुण किती महत्वाचा आहे. अजून पहिलीच फेरी चालू आहे. वा, जबरदस्त चुरस दोघींच्या मध्ये आहे. पहिलीच फेरी. अरे ढाक, अरे बाप रे बाप, पहा हुकमी डाव. वा रे वा, हुकमी डाव. वा वा, दोघींचं कौतुक आहे, दोन्ही चांगल्या लढल्या. चला, संपलेल्या कुस्तीमध्ये मलटणची तनुजा शेळके विजयी. इथं मलटण आहे, अहमदाबाद का एक बाकी.